दादा, काय सांगाल तुम्ही इथं आंदोलनाला बसले, काय नक्की विषय काय?
नितीन कदम या ठिकाणी तक्रार द्यायला आलेले असताना या लोकांनी तक्रार घेतली नाही. मला फोन केला. ज्यावेळेला मी या ठिकाणी आलो, नागरिकांचे पैसे वाटताना पोलिसांनी दुर्लक्ष केलं. ज्यांनी कोरोनाच्या काळामध्ये 405 संपत्ती वाढली, हा पैसा पुणेकरांचा पैसा निवडणूक जिंकण्यासाठी वापरतात, त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी बसलेलो. पोलीस आता दुर्लक्ष करतोय. निवडणूक आयोगाचं भरारी पथक रस्त्यावर नाहीये. अशा वेळेला पैसे वाटण्याचा उद्योग निवडणूक जिंकण्यासाठी करतात, त्याचा निषेध म्हणून आम्ही
दादा, नक्कीच तुम्ही काही व्हिडिओ वगैरे त्यांना दिलेत का?
पोलिसांना बी माहिती पैसे वाटतात, पोलीस याला बी आहे, पोलिसांना सगळं माहिती आहे. पोलिसांनी जर रस्त्यावर आले नाही तर पण आम्ही उठणार नाही.
नक्कीच दादा, तुम्ही हे आंदोलनाचं हत्यार उचललंय असं का? हे वेगळ्या अर्थी तुम्ही जाऊन डायरेक्ट पाकिट वाटलं.
शेवटचा आधार संविधान, हुकुमशाहीच्या विरुद्ध लोकशाही, शेवटचा आधार संविधान.
पोलिसांच्या संरक्षणात पैसे वाटले जातात, पोलीस काही कारवाई करत नाही असं त्यांचं म्हणणं आहे, तर पोलिसांची प्रतिक्रिया काय?
नाही, असं काही नाहीये. त्यांची ज्यावेळेला कंप्लेंट आलेली होती त्यावेळेला मी स्वतः PI सांगितलेलं होतं आणि PI स्वतः त्याच्याही वस्तीमध्ये जाऊन आलेले होते. तिथं असा कोणताही प्रकार त्यावेळेला आढळून आलेला नाहीये. त्यांची कंप्लेंट आहे, त्या बाबतीत काही पुरावे मिळाले तर आम्ही नक्कीच त्याच्यावरती तपास करून कारवाई करू शकतो.
त्यांनी काही पुरावे दाखल केलेले?
नाही, त्यांनी कोणतेही पुरावे दिलेले नाही.
मॅडम, ते पण बराच वेळ तिथं बसले, त्यांचं म्हणणं मागणी काय नेमकी? मोठ्या संख्येत
त्यांचं म्हणणं आहे की कारवाई करा, समोरच्या लोकांना स्थानबद्ध करा. असं इलिगली कुणाला स्थानबद्ध करता येऊ शकत नसतं. विनाकारण ते म्हणतात म्हणून आम्ही कुणाला आणून थांबवू शकत नाही. तसे जर आम्हाला पुरावे मिळाले तर नक्की आम्ही कारवाई करू.
मॅडम, त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी पुरावे दिले आहेत, काही व्हिडिओज त्यांनी देखील माध्यमांना दिलेले आहेत, त्यामध्ये पाकिट वाटणं
नाही, माध्यमांनी जर असतील तर ते पुरावे माध्यमांनी आम्हालाही द्यावे, आम्ही त्याची तपास करून त्याच्यावर योग्य ती कारवाई करू.
त्यांच्यासमोर पैसे दिसतात, ते पाकिट दिसते.
त्याचा आपण लगेच पैसे पॉकेटला ते त्यांचेच लोकांनीच वाटलेले आहेत असं म्हणू शकत नाही. We have to prove that की ते त्यांनी दुसऱ्यांनी ज्यांच्याबद्दल त्यांचा आरोप आहे त्यांनी वाटले ते प्रूव्ह करणं पण गरजेचं आहे.
त्यांची काही
रितसर तक्रार आली का निवडणूक अधिकारी कोणी कंप्लेंट
काही नाही आहे, तशी कोणती रीतसर तक्रार नाहीये. त्यांनी आम्हाला एखादं ऍप्लिकेशन द्यावं, त्यांच्याकडे काय पुरावे असतील ते द्यावे, ते पुरावे व्हेरीफाय करून योग्य ती कायदेशीर कारवाई आम्ही करू शकतो.
त्यांचं म्हणणं आहे की
सगळ्या गोष्टीमध्ये त्यांचा वाटा झाला नाही, पण काहीतरी कारण नसताना काहीतरी खो काढून लोकांमध्ये स्टंट करण्याचं काम केलं त्याचे.
आता तुमची मागणी काय? तिकडे कार्यकर्ते उपोषणाला बसलेले आहेत.
आमच्या
जर
हे फक्त दिशाभूल होती.
भीतीच आहे दिशाभूल करण्याचं काम जर करत आम्ही इथं थांबणार ना.
कार्यकर्ते आमने सामने येऊ शकतात, गोंधळाची परिस्थिती निर्माण होते.
आम्ही संख्येने उभेच नाहीये, आम्ही फक्त मोजके.
आम्ही बघा, आम्ही शांत, आम्ही संख्येने उभे नाही, आम्ही मोजके उभे आहोत. आम्ही शांतपणे इथं उभं राहिलेलो आहे. आम्हाला एकच कळते की जर ते खोटं करत असतील तर आम्ही आमचं मत व्यक्त करायला आम्ही इथं थांबलो.
गटनेते राहिले सुभाष जगताप आपल्या बरोबर. सुभाष जगताप, तुमच्यावरती आरोप केला जातो माजी नगरसेवकांवरती की पैसे वाटप करण्याचं इथं काम सुरू आहे, सत्य आहे त्याच्यामध्ये?
काही तथ्य नाही, त्यांना सवय आहे. महापालिकेची निवडणूक असो, विधानसभेची निवडणूक, असाच राजकीय स्टंट करायचा, वातावरण खराब करायचं, खोटे नाटे आरोप करायचे आणि मग लोकांची सहानुभूती मिळवायची. हे त्यांचं काम आहे, ठरलेलं प्लॅनिंग आहे त्यांचं आणि ते नियोजनबद्ध पद्धतीने हे करतायत. सवय लागलेली आहे त्यांना.
त्यांनी पाकिट आणलेत पैशाची सुद्धा.
का एक मिनिट, पाकिट बाजारात पाहिजे तेवढे आणू शकतात.
परवा दिवशी
त्यांनी आणली बाजारातून, भरले पैसे, चला. अरे कमाल आहे त्यांची.
विरोधी उमेदवार तुमचे स्टंट करतात असं म्हणायचंय का?
येस, 100% त्यांना त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यांना माहिती आहे आपला पराभव 100%. मग कशी सहानुभूती मिळवायची, तर असं काहीतरी खोटं नाटक करून.
आता तुमची मागणी काय असणार आहे? तिकडे उपोषणाला बसल्यात.
आता परवा दिवशी काय झालं, एक भावनिक ह्याचा लोकांना गोळा केलं त्या जिम्नॅशियम हॉलमध्ये, आणि त्या जिम्नॅशियम हॉलमध्ये भावनिक आता लोक एक आध्यात्मिक ह्यांनी गेले आणि त्याचा संधी साधून आता ज्या संस्थेच्या नावाने तिथं पादुकांचं हे ठेवलं होतं, पूजन ठेवलं होतं, ती हिंदू माता कोणाची होती? मग तिथं साड्या वाटप झाले आणि साड्या वाटप झाल्यानंतर निवडणूक आयोग तिथं गेलं, ते कॅमेरा ऑन कॅमेरा आला, तिथं गुन्हा दाखल झाला. मग त्याच्यावरती पडदा घालण्यासाठी ह्यांनी केलेलं एक नाटक आहे. त्या नाटकाला
जय श्रीराम.
नाटक करण्याचं काम चांगल्या पद्धतीने ह्यांना जमतं. कसब्यात सुद्धा त्यांनी ह्याच पद्धतीने नाटक केलं. त्यांच्याकडे कार्यकर्ते नाहीत, त्यांच्याकडे पळायचं काम, रडायचं विजन नाही, काही नाही, फक्त खोटं बोल रिटून बोल, एवढंच काम त्यांचं चाललेलं आहे. आणि त्यांच्याबरोबर असणारे ते सहकारी आहेत, ते तर एक नंबर खोटारडे आहेत, त्यांनी ते काम केलेलं आहे. जर मला एक सांगा, तुमची जर यंत्रणा ऐका, मला काय म्हण आम्ही
आता तुम्ही विरोधात तक्रार देणार का? तक्रार देणार का? विरोधात तक्रार देणार का?
आम्ही तक्रार देण्याची गरजच नाही.
नाही येणार, गुन्हा दाखल केला पाहिजे ना.
पोलिसांनीच खरं गुन्हा दाखल केला पाहिजे त्यांच्यावर.
आज आचार
हा, आचारसंहितेचा भंग केलाय, जमाव जमवलाय.
त्यांच्याकडे सुद्धा गर्दी
नाही ना, आम्ही पाहायला आलोय, ते काय करतात ते पाहायला आलोय आम्ही.
आम्ही चौकशी आहे, आम्ही पाहतोय, आम्ही जमाव गोळा केलेला नाही, आम्ही आमचे सेपरेट आलोय.
त्यांनी काही पाकिटं ठेवली तिथं.
अरे पाकिट त्यांनी तयार करून आणलेली आहे आणि त्यांनीच पैसे भरलेले आहेत. त्यांनी ज्यांच्याकडून पाकिट वाटलं म्हणतात ना, त्या माणसाला समोर उभा करावं बरं.
म्हणणं काय की पोलिसांनी ह्या इथून सगळ्यांना हे करावं, यांचं नाही ना प्रत्येकाला त्यांच्या त्यांच्या काम नसल्यामुळे इथे येऊन बसले.
त्या माणसाला समोर उभा करा की आणि आम्हाला पाकिट दिलंय. अरे बाबा.
असं म्हणतात की त्यांच्यावरती कारवाई करावी अशी तुमची मागणी आहे.
आम्ही म्हणतो तेच म्हणणार ना आम्ही, त्यांच्यावरती कारवाई व्हावी. आचारसंहिता ही लागू आहे आणि यांनी ते काम करावं, घरी जावं त्यांनी, त्यांनी त्यांची कामं करावीत.
नितीन कदम पण त्यांच्या बरोबर होते, त्यांनी हा आरोप केला होता. त्यांच्या सांगण्यावरती, एक सेकंड, त्यांच्या सांगण्यावरती सगळे जनता जमावली होती आणि उमेदवार पण आला.
तो खोटारडा आहे, अहो तो खोटारडा आहे तो. त्याला आता मला एक सांगा, त्यांनी जेवढे जेवढे आमच्या विरोधात आरोप केलेले आहेत त्या कालावधीमध्ये त्यांच्या सौभाग्यवती ह्या भागातलं नेतृत्व केलंय, त्यांनी चेअरमन झालेले आहेत आणि त्यांनी असं बघितलं की आंबेलवाडा नाल्यामध्ये पुराची परिस्थिती निर्माण करायला मुरलीधर मोहोळ आहेत. मग हे त्या भागातलं नेतृत्व करत असताना त्या आंबेलवाड्यामध्ये भराव टाकून तिथं सुशोभीकरण केलं आणि टांगेवाला कॉलनीमधले नाहक बळी गेले. ह्याची जबाबदारी त्यांनी घ्यावी. बिल्डरच्या काय काय केलं बिल्डरकडून माहित नाही, पण ती प्रस्थापित झोपडपट्टी ह्यांनीच केलेली आहे. पण मला एक म्हणायचं आहे की ह्यांना दुसरं काम नाही, ह्यांनी यांची कामं करावीत. बाकी काय खोटं बोल रिटून बोल हे काम चाललेलं आहे. पाकिटं काय बाजारातून आणून तिथं पैसे भरून ठेवलेले आहेत, आमच्या ह्याच्यात विषयच येत नाही त्याच्यात.
पुण्यातून कॅमेरामॅन विराज सह मी शिवम देवकर, Aapla Awaj news network, Pune.